पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये सलग चौथ्यांदा विजय संपादन करत आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. त्यांच्या या ऐतिहासिक विजयाबद्दल त्यांचे अनेक मान्यवर भेट घेऊन त्यांचे अभिनंदन करत आहेत. त्याअंतर्गत शुक्रवारी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध संस्था, संघटना आणि नागरिकांनी आमदार प्रशांत ठाकूर यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन अभिनंदन केले. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, दक्षिण रायगड उपाध्यक्ष राजेश मपारा, भाजपचे तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, पनवेल पंचायत समितीचे माजी सदस्य भूपेंद्र पाटील, भाजप नेते एस के नाईक, खारघर शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगरसेविका सुशीला घरत, मोनिका महानवर, कुसुम म्हात्रे, नीता माळी, संगीता कांडपाल, युवा नेते सतीश पाटील, केदार भगत, दयानंद घरत, रमाकांत पाटील, आशिष घरत, मनोज नाईक, गुलशन म्हात्रे, प्रभाकर जोशी, संजय भगत, महिला मोर्चाच्या जिल्हा सरचिटणीस संध्या शारबिद्रे, खारघर शहर अध्यक्षा साधना पवार, गोविंद पाटील, प्रवीण पाटील, भिंगार ग्रामपंचायतीचे उपसरपंच अशोक गायकर, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, कोन पंचायत समितीचे अध्यक्ष संदेश पाटील, किशोर सुरते, रवींद्र म्हात्रे, सदस्य राजेश पाटील, प्रकाश खेत्री, गजानन खेत्री, संजय पाटील, प्रसाद हनुमंते, नितीन पाटील, महादेव महानवर, प्रवीण बेरा, प्रशांत शेट्टे, शुभम कांबळे, जयदीप भगत, हर्षद खंडाळकर, ओमकार डाकी, पुनीत बागडी, प्रथमेश भालेकर, विकास डाक यांच्यासह अनेक मान्यवरांनी आमदार प्रशांत ठाकूर यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले.